नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या सुक्या कडब्याचे शेकडा दर कसे, म्हणजे शंभर पेंड्याचा दर असतो तो दर कसा आहे याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, तुम्ही जर गाय पालन करत असाल, दुग्ध व्यवसायामध्ये असाल तर सध्या हिरव्या चाऱ्याची टंचाई होते. तसेच हिरव्या चारासोबत आपल्याला सुका चाराही देणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही ज्वारीचा सुका कडबा जर घेऊन ठेवलात आणि तो मिक्स वापरलात तर चाऱ्यामध्ये बचत होते आणि दूधवाढी चांगली होते. हा मग कसा शेकडा दर कसा आहे? शेकडा कसा आहे? पंधराशे रुपये शेकडा. मित्रांनो, पंधरा रुपयाला एक पेंडी आहे. चारशेचा टेम्पो मी किती बसते एका मला? एक हजार काढ बसतो. मित्रांनो, समोर तुम्ही पाहता अशा प्रकारची क्वालिटी आहे. हा कडबा आहे पंधराशे रुपये शेकडा, म्हणजे पंधरा रुपयाला एक पेंडी आपल्याला पडते याची. तर अजून बऱ्याच वाहनं आहेत त्यांच्याकडं कडबा आहे विकायला, यांच्याकडे सुद्धा विचारू आपण की दर कसे आहेत काय.
त्यांना बसता येत नाही.
कसा दर आहे मामा?
काय मला
दर कसा आहे?
तर हे भंडारकोट्याचं कडबा आहे, दक्षिण सोलापूर.
बर, दक्षिण सोलापूरचा.
हा, दक्षिण सोलापूर भंडारकवठे गाव.
बर, शेकडा कसा आहे आता?
शेकडा सोळाशे सतराशे पंधराशे न चालू आहे इथं सांगोल्यात.
बरं, पंधराशे रुपयांनी चालू आहे.
हो,
आणि बाहेर पोच द्यायची म्हणाल तर
बाहेर पोच म्हणल्यावर वाहतूक बघून आहे मला.
एका टायमाला किती वेळ देणार तुम्ही पेंड्या?
आम
एका टायमाला किती पेंड्या देणार तुम्ही?
शेकड्यावर
एका टायमाला किती पेंड्या देणार, किती शेकडा देणार तुम्ही तिकडं? पोच किती करणार?
पोच गाडीत किती बसतंय?
हां,
हजार, दीड हजार, दो बाराशे तेराशे असं.
बरं, हजार वर्षी पेंड्या एका टायमाला बसतात.
हो हो
ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरमध्ये यांनी पेंड्या बांधून दिलेल्या आहेत. पंधराशे सोळाशे रुपये आसपास शेकडा चालू आहे, म्हणजेच की पंधरा सोळा रुपये तुम्हाला पेंडी बसणार आहे. उत्तर दक्षिण सोलापूर ना, दक्षिण सोलापूरमधील भंडारकवठे या गावामध्ये यांनी हा कडबा आणलेला आहे.
हा, दक्षिण सोलापूर भंडार.
मामा काय म्हणता कडब्या दर?
कडब्यात आहे सोळा सतरा.
सोळा सतरा रुपये चालू आहे. कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा. मंगळवेढा वेड्यामध्ये मित्रांनो ज्वारी ही पूर्ण पावसा पावसावर केलेली ज्वारी असते. तुम्ही समोर क्वालिटी पाहता, आता सध्या कडबा आहे तो आता पंधरा सोळा रुपये एक पेंडी बसते, म्हणजे पंधराशे सोळाशे रुपये आपल्याला शेकडा बसणार आहे. एका ट्रॉलीमध्ये एका ट्रॉलीमध्ये किती बसते कडबा? हजार पेंड्या बसतात, नऊशे हजार पेंड्या बसतात. नऊशे पेंड्या यांनी असं आणलेले आहेत आणि रेट सांगत आहेत पंधरा ते सोळा रुपये एका पेंडीचा.
मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सांगोला बाजारामध्ये आलात तर बरीच चारशे सात टेम्पो असतील, पिकअप असतील बोलेरोचे, छोट छोटा हाती असेल, अशा प्रकारे यांनी कडब्याची पेंडी विक्रीस आणलेले आहेत. भैया, काय सांगता रेट? दर का चालू आहे कडब्याचा?
तीन हजार रुपये शेकडा.
तीन हजार रुपये. बाकीच्या ठिकाणी पंधराशे, तुमचं तीन हजार कसं हो?
मालच असा आहे.
मालावर किंमत आहे.
मग मंडेवाडी, मंडेवाडी बिन पाणी.
कुठलं गाव? मंदेवाडी. बिन म्हणजे पावसात पाणी आलेले आहे.
हा पाय सर.
हा, पावसाळ्यात पाण्यावर.
शेवट किती होईल?
हा शेवट एकोणतीसशे होईल.
शेवट किती होईल? मित्रांनो, जशा प्रकारे माल आहे त्या मालाप्रमाणे वेगवेगळ्या किमती आहेत, पण सरासरी पाहायला गेलं तर पंधराशे रुपये सोळाशे रुपये सध्या रेट चालू आहे शेकड्याचा, म्हणजेच की पंधरा ते सोळा रुपये तुम्हाला.
अ, कुठला चॅनल आहे तुमचा?
Sheti Sangopan.